नमस्कार बालमित्रांनो. पहा, आज आपण एक नवीन घटक पाहणार आहोत. काय दिसतंय बरं फळ्यावर? चित्र दिसत आहे. काय आहे बरं चित्रामध्ये? कावळा आहे. आणि हे काय आहे रे? मटका आहे, आहे की नाही? आणि हा काय आहे? कावळा आहे. म्हणजेच तुम्हाला लक्षात आलं असेल की ह्या चित्रावरून काहीतरी मॅडम सांगणार आहे, आहे की नाही? पहा, चित्र पाहिल्यानंतर आपल्याला त्याच्यावर गोष्ट सांगता आली पाहिजे. काय सांगता आली पाहिजे? म्हणून मी अगोदर चित्र काढले आणि चित्रावरून नंतर आपल्याला गोष्ट तयार करायची आहे आणि ती सांगायची आहे. सगळ्यांना कावळ्याची गोष्ट माहित आहे? पहा, एक कावळा असतो, तो जंगलात फिरत असतो आणि एके दिवशी काय होतं, त्याला खूप तहान लागते. पण त्याला काय इकडं शोध तिकडं शोध सगळीकडे शोधाशोध करतो, पण त्याला काही पाणी दिसत नाही. नंतर त्याला अचानक एका ठिकाणी मटका दिसतो, हंडा दिसतो आणि मग तो भुरकन जातो आणि त्या हंड्यावर बसतो आणि त्या हंड्यात वाकून बघतो. त्या हंड्यात पाणी तर होतं, पण इतकंच पाणी होतं, बुडा इतकंच. मग त्याचे चोच पुरणार आहे का? त्याने खूप प्रयत्न केला, काय करावं बरं, काय करावं बरं, काय करावं बरं, पण त्याला काही ते पाणी त्याच्या चोचीला येईना. मग त्याने एक युक्ती लढवली. त्याने काय केलं, एक युक्ती लढवली आणि बाजूला गेला आणि बाजूला जाऊन त्याने काय केलं, खडे गोळा करत काय करायचा, जायचा, एक खडा चोचीत आणायचा, माठात टाकायचा, एक खडा आणायचा, माठात टाकायचा, कारण चोचीत तर काही सगळे खडे बसणार नव्हते. मग असं एक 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 करत त्यांनी पूर्ण घागर भरून टाकली खड्याने. काय झालं असेल बरं खड्याने घागर भरल्यावर?
पाणी वरी वरी वरी.
पाणी कुठे आलं असेल बरं? छान. काय झालं, आपण जर एखाद्या भांड्यात पाणी असेल आणि बुडत असेल तर आपण त्याच्यात दुसरी वस्तू टाकली, म्हणजेच माती किंवा खडे टाकले, तर ते पाणी काय होणार होतं? वर येणार होतं. आणि पाणी वर आल्यामुळं कावळ्याला पाणी पिता आलं, त्याची तहान भागली आणि त्याला खूप छान वाटलं. पहा, जर कावळ्याने ही युक्ती केली नसती तर त्याला पाणी प्यायला भेटले असतं का? नाही. म्हणजे कोणतीही गोष्ट विचारपूर्वक केली पाहिजे. ह्या गोष्टीमधून आपल्याला एकच शिकायचं आहे की कोणतीही गोष्ट करताना आपण ती विचारपूर्वक केली पाहिजे.
पहा बरं, जर पाऊस पडला नाही तर पक्ष्यांना, प्राण्यांना पाणी प्यायला मिळेल का? नाही मिळणार. आपण तरी कुठून तरी आणू, पण प्राणी आणि पक्ष्यांना मात्र पाणी मिळणार नाही. जर जंगलात पाऊस पडला तर तळे विहिरी भरतील आणि पक्ष्यांना, प्राण्यांना आपोआप पाणी प्यायला तयार होईल. त्याच्यासाठी काय करावं, काय व्हायला पाहिजे बरं?
पा
पाऊस यायला पाहिजे, है की नाही? सगळ्यांना पाऊस आलेला आवडतो की नाही? पाऊस आल्यावर काय करता रे तुम्ही? काय करता पावसात? खेळतात, भिजतात, है की नाही? मग तसंच एक छोटस आपण पावसाचं गाणं म्हणूया. पावसा पावसा ए ए,
पावसा पावसा ए ए,
पावसा पावसा ए ए,
पावसा पावसा ए ए,
पाणीच पाणी मिळू दे,
पाणी पाणी मिळू दे,
पाणीच पाणी होऊ दे,
पाणी पाणी होऊ दे,
तलाव धरणे विहिरी भरतील,
तलाव धरणे विहिरी भरती,
तलाव धरणे विहिरी भरतील,
तलाव धरणे विहिरी भरती,
प्राणी पक्षी पाणी पितील,
प्राणी पक्षी पाणी पिती,
प्राणी पक्षी पाणी पितील.
प्राणी पक्षी पाणी पिती.
पहा, जर आपल्याला पाऊस पडला तर आपल्याला सगळ्यांनाच सगळीकडे पाणीच पाणी होईल आणि आपल्याला पण प्राण्यांना, पक्ष्यांना, मानवांना सगळ्यांना पाणी भरपूर मिळेल. पहा, ज्याप्रमाणे आज आपण चित्रावरून गोष्ट तयार केली आणि तुम्ही ती गोष्ट ऐकली सुद्धा, तसंच प्रत्येक विद्यार्थ्यांनी एक चित्र डोळ्यासमोर घ्यायचं आणि त्या चित्रावर आधारित स्वतः गोष्ट तयार करायची. करणार सगळेजण? पहा, उद्या आपण चित्र तुम्ही स्वतः काल्पनिक डोळ्यासमोर आणा किंवा वहीवर काढा आणि त्याच्यावर आधारित गोष्ट तयार करायची आणि ती वर्गात सांगायची आहे. सांगणार सगळेजण? छान.